मुंबईतील कोणत्या गोदीत युद्धनौका बांधल्या जातात? मुंबईतील माझगाव गोदीत युद्धनौका बांधल्या जातात. धरमतरीची खाडी कोणत्या नदीच्या मुखात आहे? धरमतरीची खाडी आंबा नदीच्या मुखात आहे. कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर धुळे वसलेले आहे? NH 3 राष्ट्रीय महामार्गावर धुळे वसलेले आहे. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे. एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवरील वस्तू जागतिक पातळीवर उपलब्ध करून देणे या क्रियेला काय म्हणतात? एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवरील वस्तू जागतिक पातळीवर उपलब्ध करून देणे या क्रियेला जागतिकीकरण असे म्हणतात. 11 जुलै 1987 रोजी जगाची लोकसंख्या किती कोटी झाली? म्हणून 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करतात. 11 जुलै 1987 रोजी जगाची लोकसंख्या 500 कोटी झाली, म्हणून 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करतात. लहान आकाराच्या जमिनीतून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या शेतीच्या पद्धतीस कोणती शेती म्हणतात? लहान आकाराच्या जमिनीतून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या शेतीच्या पद्धतीस सखोल शेती असे म्हणतात. सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे हवामान पूरक आहे? सुती कापड उद्योगासाठी दमट प्रकारचे हवामान पूरक आहे. समुद्रकिनारी अनेक ठिकाणी कोणत्या लोकांच्या वस्त्या दिसून येतात? समुद्रकिनारी अनेक ठिकाणी कोळी लोकांच्या वस्त्या दिसून येतात. वाढत्या लोकसंख्येला पुरेसे व्यवसाय उपलब्ध नसल्याने कोणती समस्या वाढते? वाढत्या लोकसंख्येला पुरेसे व्यवसाय उपलब्ध नसल्याने बेकारीची समस्या वाढते. ग्रामीण वस्तीत प्रामुख्याने कोणते व्यवसाय आढळतात? ग्रामीण वस्तीत प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात. सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला काय म्हणतात? सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला पर्यावरण असे म्हणतात. कोणत्या शेतीत प्रामुख्याने गव्हाचे उत्पन्न घेतले जाते? विस्तृत शेतीत प्रामुख्याने गव्हाचे उत्पन्न घेतले जाते. अखिल भारतीय तृणमूल काँग्रेसला राज्य पातळीवरील पक्ष म्हणून कोणत्या राज्यात मान्यता आहे? अखिल भारतीय तृणमूल काँग्रेसला राज्य पातळीवरील पक्ष म्हणून पश्चिम बंगाल व त्रिपुरा या राज्यात मान्यता आहे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी पुणे जिल्ह्यात आहे. कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताच्या UPIला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून नाव दिले आहे? आंतरराष्ट्रीय नाणेनिधींनी आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताच्या UPIला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून नाव दिले आहे. महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे कोणते राज्य भारतातील पहिले राज्य बनले? महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे तामिळनाडू राज्य भारतातील पहिले राज्य बनले. पुणे हे शहर कोणत्या नदीच्या संगमावर वसलेले आहे? पुणे हे शहर मुळा व मुठा या नदीच्या संगमावर वसलेले आहे. भारताच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? भारताच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी मध्य प्रदेश राज्यात करण्यात आली आहे. विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात कोठे आहे? विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात आर्वी येथे आहे.
देहू आणि आळंदी ही नगरे कोणत्या नदीच्या काठावर आहे? देहू आणि आळंदी ही नगरे इंद्रायणी नदीच्या काठावर आहे. मयुरेश्वर येथील अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? मयुरेश्वर येथील अभयारण्य मोर पक्षासाठी प्रसिद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह 1927 या वर्षी केला. भारताचे राष्ट्रीय चिन्ह अशोकचक्र कुठल्या स्तंभावरील चिन्ह घेण्यात आले आहे? भारताचे राष्ट्रीय चिन्ह अशोकचक्र सारनाथ येथील स्तंभावरील चिन्ह घेण्यात.